Rashtraprathamnewsचे प्रतिनिधी संतोष कुरणे यांना मिळालेल्या माहितीनुसार मिरज शहर पोलीस ठाणे येथील डीबी पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रम पाटील व पोलीस अंमलदार यांना डीबी पथकाचे खास बातमीदारामार्फत विश्वसनीय बातमी मिळाली की मिरज वांढरे कॉर्नर म्हैसाळ रोड परिसरात दोन इसम हे अवैधरित्या मिळवलेली व्हेल माशाची उलटी सदृश्य पदार्थ घेऊन तस्करीच्या व विक्री करण्याच्या उद्देशाने हिरा हॉटेल चौकाकडून म्हैसाळ रोड वांढरे कॉर्नरकडे येणार आहेत अशी माहिती मिळाल्याने ती माहिती वरिष्ठ पोलीस अधिकारी यांना दिली. वरिष्ठांचे आदेश व मार्गदर्शनाप्रमाणे कारवाईसाठी एक संयुक्त पथक तयार करून कारवाईचे नियोजन करून आवश्यक सर्व साहित्यानिशी पथकाने वन विभागाकडील अधिकाऱ्यांसह मिरज शहरातील मिरज फुले चौक ते कोल्हापूर जाणाऱ्या रोडवर फुले चौकाजवळ मध्यरात्री सापळा लावून आरोपींच्या ताब्यातील मोपेड गाडी व अल्ट्राज गाडी विक्रीकरिता आणलेला काळासर पिवळसर रंगाच्या ओबडधोबड आयताकृती आकाराच्या व्हेल माशाच्या उलटी वजन एकोणीस पॉईंट एकशे बहात्तर किलोग्रॅम व किंमत एकोणीस कोटी सतरा लाख वीस हजार रुपये इत्यादी मुद्देमाल आरोपीकडून जप्त करून ताब्यात घेऊन मिरज शहर पोलीस ठाण्यात त्यांच्याविरुद्ध वन्यजीव संरक्षण कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल करून कारवाई करण्यात आली असून गुन्ह्याचा पुढील तपास सुरू आहे.
तुम्ही जर हात काढा की रे पाठीमागे. सर, एक मिनिट समोर.
म्हणजे स्थानिक अ, यामध्ये कोणी सहभाग?
जे गोपनीय सूत्र आहेत, मिरज शहर पोलीस स्टेशन आणि एस डी पी ओ यांचे जे गोपनीय सूत्र आहेत ते स्थानिक स्तरावरच त्यांना ही माहिती मिळाली होती त्यांच्या सूत्रांमार्फत की इथे ही वस्तू येऊ शकते. मग त्यांनी त्या दृष्टीने ही वस्तू कुठे आहे, काय आहे याचा मागोवा घेतला आणि म्हणून आजची कारवाई झालेली आहे.
स्थानिक कनेक्शन याच्यामध्ये कुणाचं आहे?
सध्या जे तीन आरोपी आपण अटक केलेले आहेत ते माझ्या माहितीप्रमाणे जिल्ह्याबाहेरचे आहेत.
नाही सर, बाहेर गावचे.
त्यांनी इथं कुणाला?
म्हणजे रिसिव्हर वगैरे मिरजेचे आहेत काय?
जे निष्पन्न होतील ते आपल्याला आम्ही पुढे कळवण्यात येईल की हे स्थानिक कोण आहेत.
नाही, सध्या तरी नाही.
सध्या तीन जे आहेत ते जिल्ह्याबाहेरचे आहेत.
तिघांचा व्यवसाय काय आणि ते यापूर्वी रेकॉर्डवर आहेत का किंवा त्याच्यावर आणखी या प्रकारचे?
यांचं रेकॉर्ड सध्या प्राथमिकदृष्ट्या नाही आहे, सर्च केलं असता ते दिसून आलेलं आहे. आणि इतर व्यवसाय त्यांचे काय आहेत त्याची माहिती आपण तपासामध्ये घेऊ, कारण आजच आपण त्यांना अटक केलेलं आहे.
ही विक्रीसाठी मिरजेतच आणली होती का अन्य कुठे नेणार होते वाहन? पुढे कुठे जाणार होते?
हां, तर इथे येणार आणि इथून पुढे विल्हेवाट लावणार हेच प्राथमिक सूत्र होतं आणि म्हणून आता आपण त्यांना म्हणजे मिरज शहर पोलिसनी त्यांना मिरजमध्ये ट्रॅप केला.
अशा प्रकारच्या प्रकरणात फक्त बडे मासे का सापडत नाहीत, किरकोळ गुन्हेगार त्या सापडतात. आतापर्यंत पोलीस बड्या माशापर्यंत किंवा जे मेन मास्टर माइंड त्यापर्यंत पोहोचू शकत नाहीत त्यापर्यंत.
बरोबर आहे, त्याचाच आता पी सी घेऊन पुढे बडे मासे कोण आहेत याचा छडा लावण्यात येईल आणि नक्की त्यामध्ये आमचं जे मिरज शहर पोलीसची टीम आहे आणि तपासी अधिकारी आहे ते याच्यात यशस्वीरित्या माग घेतील अशी मला आशा आहे.
पण परत आणि पुन्हा असे तस्करी होत असतात, त्यामागचा काय उद्देश आणि त्यामागचा हेतू किंवा असे रॅकेट कुठंपर्यंत त्याचा?
बरोबर आहे. महाराष्ट्रामध्ये विविध ठिकाणी या प्रकारचे तस्करी करणारे टोळी पकडण्यात आलेले आहे. वास्तविक सांगली जिल्ह्यामध्ये अशी कारवाई मागच्या वर्षीसुद्धा झालेली आहे. तर आता या तिघांना अटक केली, यांचे काही रेकॉर्ड आहे का? सध्या प्राथमिक माहितीनुसार काही रेकॉर्ड दिसून आलेलं नाही आहे, परंतु आणखी याचे देशपातळीवरही आणखी कुठे रेकॉर्ड आहेत का याची माहिती घेण्यात येईल. आणि ही तस्करी चालते ती आंतरराष्ट्रीय स्तरावर या पदार्थाला मागणी असल्यामुळे होते आणि याची किनारपट्टीवरून जास्ती याचे हस्तक आणि टोळ्या आहेत अशी आम्हाला माहिती आहे. तर जे काही वनखात्याचे तज्ज्ञ आहेत आणि वाईल्ड लाईफ क्राईम कंट्रोल ब्युरोचे आमचे अधिकारी आहेत, जे देशपातळीवर काम करतात, त्यांच्या मदतीने या टोळीचा आणखी पुढील छडा लावण्याचं काम जिल्हा पोलीस अधीक्षक आणि त्यांचे सहकारी करणार आहेत.
मिरजेमध्ये.